तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये खूपच फालतू असा ट्विस्ट बघायला मिळतोय आणि जानकी या सिरियलमधली महामूर्खबाई दाखवली आहे. जानकी मायाच्या बोलण्यात काय येते, मायाने जो प्लॅन आखलाय त्या प्लॅनमध्ये काही शिरते आणि चुकून ऐश्वर्याचा खून करते. माया म्हणते, जानकी ताई हे काय केलं तुम्ही? अहो तुम्ही ऐश्वर्याचा खून केला, आता पोलीस येतील, तुम्हाला घेऊन जातील. जानकीताई मी असं होऊ देणार नाही, या ऐश्वर्याच्या डेड बॉडीचं काय करायचं ते मी बघते, तुम्ही जा इथून. जानकी काय जायला तयार नसते. माया तिला ढकलून तिला बाहेर जायला सांगते. जानकी बाहेर निघून जाते आणि माया पोलिसांना फोन लावते. जानकीने काय केलं ते सांगते. माया फोन ठेवते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या एका दगडात दोन पक्षी मारले, तू गेलीस वर आणि आता जानकी तुझ्या खुनाच्या आरोपात जेलमध्ये जाणार, खडी फोडणार. तर इथे जानकी बाहेर येते, ती गोडाऊन बाहेर येते आणि तेवढ्यात तिथे पोलीस येतात. पोलीस जानकीला बघतात, तिच्या हाताला लागलेलं रक्त, तिच्या साडीला लागलेलं रक्त बघतात आणि पोलिसांना आधीच संशय होता की दिघेला, नर्सला जानकीने मारलंय. त्यात भरीस भर म्हणजे ऐश्वर्याचा खून सुद्धा जानकीने केलाय. जानकीच्या डोक्यावर 3 खुनांचा आरोप असतो आणि सगळे पुरावे ओरडून ओरडून एकच सांगत असतात की जानकीने खून केलाय. ते जानकीला पकडून घेऊन जातात. तर इथे माया मास्कमॅनसारखे कपडे घालते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आता तुझी जागा मी घेतली असं समज, बाय बाय. माया ऐश्वर्याची बॉडी एका ठिकाणी फेकून देते आणि तिथून निघून जाते. आता जानकी तर एकदम मस्त अडकली आहे, सगळीकडून ती पूर्ण अडकलेली आहे. आता तरी जानकीचे डोळे उघडतील का? माया कशी आहे हे आता तरी कळेल का? हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी माया ऐश्वर्या यांना रंगे हात पकडते. जानकी म्हणते, तुला लाज वाटत नाही का गं हे सगळं करताना? अगं माया, तुला आम्ही एवढा जीव लावला, आमच्या घरात राहायला जागा दिली आणि तू काय केलंस? तू या ऐश्वर्याशी हात मिळवणी केलीस, तिला घरातल्या सगळ्या खबरा देत राहिलीस. हे सगळं वागताना, असं वागताना लाज वाटली नाही? माया पाया पडते आणि म्हणते, अगो जानकीताई ऐकून तरी घ्या ना, मी आईबाबांची शपथ घेऊन सांगते, मी चुकले, चूक नाही महापाप केले, पण जानकीताई मी असं का केलं ऐकून तरी घ्या. जानकी म्हणते, मला काहीच ऐकायचं नाहीये, तू काही जरी बोललीस ना तरी यावर आता मी विश्वास ठेवणार नाही. माया रडायला लागते. माया म्हणते, माहिती आहे जानकीताई, मी जे काही केलंय ना ते खूप मोठी चूक आहे, नका करू तुम्ही मला माफ, मला जे भोगायचं ना ते भोगावं लागणारच. जानकी म्हणते, तुला कळतंय तू काय केलेस? अगं तू आज सिद्ध करून दाखवलेस, आमच्या घरातल्या खबरा तू ऐश्वर्याला पोहोचवतेस आणि तुझ्यामुळेच मास्कमॅन आम्हाला त्रास देतोय. का असं वागलीस तू? अगं एका घरातल्या सदस्यासारखं तुला वागवलं आणि तू ही अशी वागलीस?
माया मनात म्हणते, म्हणजे हिला काहीच कळलं नाहीये, मी मकरंदची बहीण आहे नाही कळलं, चला वाचले. माया म्हणते, जानकीताई ऐकून तरी घे ना. जानकी म्हणते, ऐकून काय घे, अगं दिघे गेलाय तर तुझ्यामुळे गेलाय, तू खबरा दिल्या ना म्हणून. आता तरी कबूल कर, घरातल्या खबरा तू दिल्या आहेस. माया कानावर हात ठेवते आणि मोठ्याने ओरडते. माया म्हणते, हो हो मी दिल्यात खबरा, पण माझा नाईलाज होता. जानकी म्हणते, नाईलाज म्हणजे काय, पैसाच हवा होता ना तुला, पैशासाठी हे केलंस ना? माया म्हणते, पैसा? जानकीताई पैशासाठी नाही केलं हे सगळं, मला माहिती आहे नाती जोडली गेली आहेत ना, ती नाती टिकवण्याची ऐपत नाही आहे माझी. पण जानकीताई एक विचार करा ना, तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या आईसाठी तुम्ही वाटेल त्या थराला जाऊ शकता. अहो तेच मी केलं, मी माझ्या आईबाबांसाठी हे सगळं केलं, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. माझे आईबाबा ऐश्वर्याच्या तावडीत आहेत. जानकी म्हणते, खोटं, हे सुद्धा खोटं बोलतेस तू. आधी मला काय म्हणाली होतीस, माझे आईबाबा मुंबईला आहेत. ऋषिकेश मुंबईला बघायला गेले तर म्हणाली बडोद्याला आहेत, आणि आता म्हणतीये की ऐश्वर्याने किडनॅप केलेस. का ग, का खोटं बोलते एवढं? माया म्हणते, जानकीताई मी खोटं बोलत नाहीये, मी खरंच सांगते तुम्हाला. तरी तुमचा विश्वास बसत नसेल ना तर पोलिसांना बोलवा, मला पोलिसांच्या ताब्यात द्या, मी जाईन. काय ना, मी माझा खरेपणा सिद्ध करू शकत नाही ना, मी जाईन पोलिसांच्या ताब्यात, तिथे जाईन, खडी फोडेल, आणि माझे आई बाबा तिथे ऐश्वर्याच्या तावडीत. मी जर पोलिसांमध्ये गेले तर ऐश्वर्या माझ्या आईबाबांचा जीव घेईल. मी काय करू मला काही कळत नाहीये. जानकी मायाच्या या भूलथापांना भुलते. जानकीला मायाचं सगळं बोलणं खरं वाटायला लागतं. जानकी म्हणते, खरंच तू तुझ्या आईवडिलांसाठी केलं? पण हे कधी झालं सगळं आणि मला का नाही सांगितलं? माया म्हणते, जानकीताई खरं आहे हे सगळं. माझ्या आईबाबांना त्या ऐश्वर्याने किडनॅप केलं. मी तुम्हाला सगळं खरं सांगणार होते, पण अहो तुम्हीच त्रासामध्ये आहात. तुमची झोळी फाटलेली असताना मी तुमच्याकडे मदत कशी काय मागायची? अहो माझे आई वडील त्या ऐश्वर्याच्या ताब्यात आहेत आणि ती सांगेल तसं मला करावं लागलं. जानकीताई जरा विचार करा ना, जर माझे आई वडील ताब्यात नसले असते तर मी तुमच्यासोबत असं का वागले असते? अहो लता काकूंनी मला एवढा जीव लावला, तुमच्या कुटुंबामध्ये एवढी छान मी रुळले आणि मग हे असं करेन का? मला तुम्हाला टेन्शन द्यायचं नव्हतं आणि म्हणून मी मदत नाही मागितली. जानकीताई मी आता काय करू मला काही कळत नाही आहे. त्या ऐश्वर्याचा काही भरोसा सांगता येत नाही. तिने माझ्या आईवडिलांना असं म्हणून माया रडायला लागते. जानकी म्हणते, माया अगं मला आधी सांगायचं होतं ना तू हे सगळं. मी होते, मी काहीतरी केलं असतं.
माया म्हणते, जानकीताई, अहो अहो तुमच्यासाठी तुमचं कुटुंब महत्त्वाचं आणि मी माझे प्रॉब्लेम सांगू का? आधीच एवढी संकट आली तुमच्या कुटुंबावर. जानकी म्हणते, नाही, आता माझ्या कुटुंबाची संकटं जरा बाजूला ठेवू आणि आता तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, मी तुला मदत करणार. सांग काय करायचे, तुझे आईवडील कुठे आहेत सांग. माया म्हणते, मला माहिती नाही, ऐश्वर्याच्या तावडीत आहे तेवढंच माहिती आहे. जानकी म्हणते, चल आता तुझ्या आईवडिलांना वाचवायचंच, त्यांना वाचवणं जास्त महत्त्वाचं, त्यांना आपण सोडवून आणू. आता ते ऐश्वर्याच्या ताब्यात आहेत ना, याचा अर्थ सयाजी काकांच्या गोडाऊनवरती असतील. त्यांच्या गोडाऊनची ठिकाणं मला माहिती आहे, आपण जाऊ आणि तुझ्या आईवडिलांना आत्ता सोडवून आणू. जानकी माया तिथून निघतात. तर इथे ऋषिकेश घरी येतो आणि त्याला समजतं की जानकी मायाला रंगे हात पकडण्यासाठी मंदिरात गेली आहे. लता तिथे येते. लता सांगते की जानकी बाहेर निघून गेली आहे, मायासोबत कुठेतरी गेली आहे. ऋषिकेशला टेन्शन येतं की जानकी गेली तरी कुठे. तर इथे जानकी माया सयाजीच्या एका गोडाऊनवर येतात. त्या दोघी सगळीकडे मायाच्या आईवडिलांना शोधत असतात. माया बाजूला येते आणि ऐश्वर्याला फोन लावते. ऐश्वर्या विचारते, माया काय झालंय? अगं जानकीने काही केलं तर नाही ना तुला? तू अडकली आहेस का? माया म्हणते, नाही ग, मी त्या जानकीला बरोबर गुंडाळले, तिला घोळात घेतले. पण ऐश्वर्या, तिने जर आपल्याबद्दल अजून शोधायचं ठरवलं ना तर सगळा फास आपल्या गळ्याशी येईल. म्हणून आता मी काय सांगते ना तसं करायचं, नाही केलंस तर आपण दोघी अडकू. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, तू सांग, तू म्हणशील ना तसं आपण करू. माया ऐश्वर्याला एक प्लॅन सांगते आणि तिला गोडाऊनवर बोलवून घेते. तर जानकी माया थोड्या वेळाने दुसऱ्या गोडाऊनवर जातात आणि तिकडे सगळीकडे शोधाशोध करत असतात. इथे ऋषिकेश रूममध्ये येतो आणि जानकीला फोन लावतो. जानकी तो फोन सारखा कट करत असते. माया म्हणते, जानकीताई, अहो कोणाचा फोन आहे, सारखा काय कट करताय तुम्ही, घ्या ना, महत्त्वाचा असेल. जानकी म्हणते, ऋषिकेशचा फोन आहे, मी नंतर घेते. माया म्हणते, नाही नाही, घ्या तुम्ही हा फोन, पण हो त्यांना सांगू नका की आपण इथे आलोय, नाहीतर ते चिडतील आणि माझ्या आईवडिलांचा जीव धोक्यात येईल, प्लीज हा. जानकी ऋषिकेशचा फोन घ्यायला बाजूला जाते. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी कुठे आहेस तू? अगं त्या दिघेचा खून झालाय माहिती आहे तुला? जानकी म्हणते, हो मी गेले होते, इन्स्पेक्टर साहेब मला म्हणाले की दिघे आणि नर्सच्या खुनाच्या संदर्भात तुमची चौकशी होईल, मला पोलीस चौकीला बोलवले. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू जिथे कुठे आहेस ना तिथून लवकर ये, काय करते, कुठे आहेस तू? जानकी खरं काहीच सांगत नाही. जानकी म्हणते, माझं महत्त्वाचं काम आहे, ते काम झालं की लगेच येते. जानकी फोन कट करते आणि मायाला शोधायला लागते. तर इथे माया ऐश्वर्याकडे येते, एक बंदूक खाली टाकते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आता बघ एक प्लॅन आहे, जानकी शोधत इथे येईल, तू ही बंदूक घ्यायची, ही तुझ्या हातात असलेली बंदूक खरी आहे, ही माझ्या डोक्याला लावायची, ती खाली टाकलेली खोटी बंदूक आहे. जानकी ती बंदूक उचलेल आणि तुझ्यावर रोखेल, तुझ्यावरती गोळी झाडेल, पण ती खोटी आहे म्हणून तुला काही होणार नाही. आणि तेवढ्यात तुझ्या हातातली बंदूक मी घेईल आणि जानकीला मारेल, तू पळून जायचं.
आणि मी पोलिसांना सांगेन की चुकून झाले, दुसऱ्याच कोणीतरी मारले. समजलं? आपला काटा दूर होईल. तेवढ्यात तिथे जानकी येते. मायाच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सगळं चालू असतं, पण खरी बंदूक जानकीच्या हातात असते. जानकी ऐश्वर्याला मारते, ऐश्वर्याचा खून होतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.